ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
Hello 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 hello.
Radha Krishna.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. हॅलो, आज या ठिकाणी श्रीकांत चव्हाण उमरगेकर, उमरगा हडगा, तालुका निलंगा, या त्यांच्या मिसेस या ठिकाणी समोर यावं. यांची या ठिकाणी आज पंगत होती. आजचे अन्नदाते यांचा सत्कार आमच्या दिंडीतील सो काकी हे सर्वांच्या शशिकला काकी यांना विनंती करतो की त्यांनी श्रीकांत चव्हाण यांच्या मिसेसचा या अन्नदात्याचा सत्कार श्रीफळ देऊन करावा ही मी त्यांना विनंती करतो. vitthal श्री मॅडम, चॅनल कोणतं तुमचं? आदरणीय संगीताजी कोठारी youtub चॅनलच्या या संचालिका यांनी आमच्या दिंडीमध्ये येऊन आमच्या या सर्व महिला भगिनींचा व सर्व आमच्या या वारकरी मंडळाचा आनंद द्विगुणित केला व एक प्रकारचा उत्साह निर्माण केला की या यूट्यूबच्या चॅनलवर आम्ही त्या ठिकाणी दिसणार आहोत. या भावनेनं सर्व या महिला मंडळामध्ये एक प्रकारचा एक जोश, एक आनंद या ठिकाणी माऊली अंगामध्ये संचरली की काय अशा प्रकारचा या ठिकाणी झालेला आहे. आता यानंतर आणखीन आमच्या ज्या भगिनी आहेत, ज्या महिला आहेत या ठिकाणी फुगडी खेळणार आहेत, तरी त्यांचंही त्या ठिकाणी तुम्ही रेकॉर्डिंग करून घ्यावं आणि हे बाहेर तुम्ही तुमच्या यूट्यूबवर पाठवावं अशी आमच्या दिंडीच्या वतीने परत परत विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद. आणि दिंडीने या ठिकाणी तुम्ही या आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि शतशः आभार मानतो दिंडीच्या वतीने.
धन्यवाद. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली हे ज्ञानोबा, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
भगवान माऊली ज्ञानेश्वर.
जोडी हा माऊली.
धरा धरा हो बाय. अरे फो बाय, अरे फो बाय, फो फो बाय, फो फो बाय, फो फो बाय, फो अरे फो बाय, फो अरे फो बाय, फो अरे फो बाय, फो अरे फो बाय, फो ए फो बाय, फो अरे फो बाय, फो फो बाय, फो ए फो बाय, फो फो बाय, फो अरे फो बाय, फो अरे फो बाय, फो ए फो बाय, फो ए फो बाय, फो ए फो बाय, फो फो बाय, फो फो बाय, फो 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 फो।
आव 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 आव
मध्ये आता माग माग कुठं किती वाजल?
हा, आणि दोघं येताना आपल्या बहिणीवाला घेऊन सोबत आला, म्हणजे सासूला पण घेऊन आलाय. ते सगळे पण नाचले, एक फार मोठा आनंद.
अच्छा, आतापर्यंत काही ऐकू येत नाही, भजन नाही, kirtan नाही, काय काय ऐकलं आतापर्यंत?
कुठल्या काहीच नाही,
डायरेक्ट वारीत आलात,
नाही उदबत्ती पण लावली नाही आतापर्यंत देवाला. आयुष्य संपत आलं,
डायरेक्ट वारी
डायरेक्ट वारीमध्ये, डायरेक्ट वारीत आलेत,
डायरेक्ट वारीमध्ये प्रवेश केला. आणि ते बी shuakat महाराजाच्या विशेष सांगतो.
आणि डायरेक्ट फुगडी.
आणि त्याच्यामध्ये तुमच्या youtub चॅनल मध्ये प्रथम वेळी नाचला, हे किती मोठं भाग्य समजावं लागेल.
डायरेक्ट youtub वर.
आणि ते ST चे कंडक्टर झोपी देखील घाटी वाजवतात. म्हणजे एवढी निश्चिम नोकरीवर भक्ती असलेला माणूस तो पांडुरंगावर तितक्याच प्रकारची भक्ती या ठिकाणी असल्यामुळं आपलं सहकुटुंब सहपरिवार घेऊन तो या ठिकाणी चालत वारी करण्यासाठी निघालेला आहे. विशेष म्हणजे यांच्या ज्या मिसेस आहेत यांचं देखील फार मोठं ऑपरेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, वरचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी पण त्या चालत वारीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. माऊलीची खरंच त्यांना कृपा म्हणावी लागेल. एक प्रकारचा उत्साह त्या ठिकाणी निर्माण झाला. आणि हे सगळं तुमचं youtub चॅनलमुळे तर भरपूर म्हणजे काय उत्साह, आम्ही देखील म्हणजे काय असं नाईट पॅन्टवर हे ते असं हे नाचणं योग्य नाही, पण इथे काही आपण कुठलं काही प्रदर्शनाला जात नाही.
अंगात थंडीत आल्यासारखं वाटायला नाही.
अंतकरणातून पांडुरंग असल्यामुळे आपल्याला कुठला ड्रेस वेशभूषा कुठल्याच प्रकारचं काही नको आहे. आम्ही सदोदित आम्ही वाहून घेतलेलं आहे माऊलीला अशा प्रकारचं. आणि आमचेच माझे बंधू गोविंदराव थोरमोठे अष्टपैलू, स्वयंपाक करणारा, वाजवणारा, गाणारा, त्यांना गात असतात महिलाचा देखील आवाज चलत नाही मॅडम.
इकडे या भाऊ. या या.
विशेष म्हणजे एवढा गायक, अशा प्रकारचा गायक.
हे आमचे दीर आहेत, दीर.
चला चला, महाराजाच्या वतीने एक अभंग होऊ द्या.
आणि कुठलंच तुम्ही हेच म्हणताल
हे दोघं भाऊ ड्रायव्हर बी आहेत, स्वयंपाक करतात.
गोविंद महाराजाच्या वतीने एक अभंग होऊ द्या.
हेच नाही मॅडम, कुठलीच गोष्ट नाही म्हणायची ह्या व्यक्तीमध्ये नाही.
ऑलराऊंडर माणूस आहे ते.
सगळंच वाजवतो, मोहरम वाजवतो, नाही ते वाजवतो, काही वाजवतो, पखवाज वाजवतो, भजन करतो, kirtan सगळं काही वाजवतो.
हा
एवढा असा या व्यक्तीचा या ठिकाणी
आणि स्वयंपाक पण करतात, स्वयंपाक करतात.
दोन गोष्टी बोला.
बोला बोला. आता तुम्ही अष्टपैलू आहात या टीमचे.
हॅलो,
हा, ही कसं तुम्हाला प्राप्त झाली विद्या ती सांगा.
हे आमचे दीर आहेत.
हा, तुम्हाला एवढा गुण कुठून प्राप्त झाला काय?
आमच्या गावामध्ये एक म्हातारा भजनी मंडळ कुंभारदादा म्हणून होता. त्या कुंभारदादापासून आमचे वसंतराव जाधव महाराज आमच्या बँकेची जिल्हा मध्यवर्ती बँकेची कॅशियर, त्यांनी आम्हाला भजनाला न्यायला चालू केले. आम्हाला त्या भजनाची माहीतसुद्धा नव्हतं. आम्ही त्यांच्या नादानादाने भजनाला चालू केलो. shuakat महाराजांच्या वारीमध्ये औषध गुरुबाबाच्या दिंडीमध्ये 9 वर्ष चालत वारी केलो. भजन कुठे शिकलेलं नाही. आता चालत वारी करण्यात आमचे वसंत साहेब
म्हशीच्या पाठीवर शिकले ABCD,
शिकत शिकत चालू केलो. त्यांच्या नादानं वारी चालू झाली. आम्ही भजनात घुसलो, परमार्थिक झालो.
पाठीच्या पाठीवर.
पुन्हा त्यांच्या नादानं आपल्याला स्वयंपाकाचा अडचण आली. आम्ही स्वयंपाक बी चालू केलो, स्वयंपाक बी करायला चालू केलो.
बरेच गाणे शिकवले.
भजन टाळ ना कोणतं बी
गावात बँड बाजा नसला तर ह्याने चालू करतो.
पखवाज वाजवण्याच्या नादात
लग्न लावून.
ब्राह्मण चालू कोणत्या गोष्टीत कमी नाही.
ब्राह्मण बी
राधा ग निघाली पाण्याला, डोईवर मात पदर कमरेला. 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 मथुरीच्या गवळाने बोलवा ग, दयाचा मात हलवा ग. मथुरीच्या गवळाने बोलवा ग, दयाचा मात हलवा ग. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर मात पदर कमरेला. मला बाई जायचं बाजाराला, काम धंदा होईना मला. मला बाई जायचं बाजाराला, काम धंदा होईना मला. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर मात पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर मात पदर कमरेला. पदर कमरेला. एका जनार्दनी निघाली राधा, राधा लागे हरिच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरिच्या नादा. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर मात पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, डोईवर मात पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, बाय बाय मथुरीच्या गवळणी बोलवा ग, दयाचा मात हलवा ग. मथुरीच्या गवळणी बोलवा ग, दयाचा मात हलवा ग.
राधा ग निघाली पाण्याला, गैवर माठ पदर कमरेला. राधा ग निघाली पाण्याला, गैवर माठ पदर कमरेला.
वा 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 वा, छान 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 छान.
वाटतं आता दिंडीला आलं नाही वाटतं ना.
आता तुम्ही पार वारी शेवट केली पाहिजे.
देवाचं म्हणा.
देवाचं मला काय, देव तुम्हाला लगेच न्यायला तर तुम्ही येणार हो का? चला.
देवाच्या मनात असून आम्ही पण येतो.
बाई बाई, यावंच लागते ताई, यावंच लागते.
यावंच लागते.
तसं जमत नाही, यावंच लागते.
चला.
झालं की जेवण.
ते मोबाईल घेतो ना माझा.
हा, परत घ्या, परत घ्या.
आणि माईक द्या एक मिनिट.